बोंबलणारे बोंबलून द्या तिथं. आता मी काय चुकीचं बोलायला लागलोय काय? माझं म्हणणं काय आहे, शाहू महाराजांनी खरोखर त्या राजाचं खरोखर आपलं दैवत आहे छत्रपती शाहू महाराज. काय त्यांचं डोकं असेल बघ की पूर्वी 100-150 वर्षापूर्वी चा प्लॅन त्यांच्या डोक्यात होता. आता ही काय चाललंय माझं यांना हीच बोंबलून सांगायचं, क्वालिटी आणि चांगलं करा आणि नियोजन पर करा. हा जनतेचा पैसा आहे, यात काय चुकीचं बोललो तुम्हाला सांग. आज त्या शाहू महाराजांनी धरण बांधले, अनेक गोष्टी शाहू महाराज 12 बोर्डिंग्स केल्या, स्मशानभूमी. आज एक फूट कुठला देत नाही भुरटा स्वतःची जागा. त्या महाराजांनी त्यावेळेस सगळं काही करून ठेवलं माझ्या कोल्हापूर जिल्ह्या माझ्या शहरासाठी. आज त्यांचं पण तुम्ही ठेवण असा, मग हेच बोंब बोलतोय ना. नावं मग कशाला घेताय त्या लोकांची तुम्ही? महापुरुषांची नावं घेऊ नका, तुमच्यात गट्स नाही. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर त्यांच्या विचारानं त्यांच्या तत्वानं चाला ना. स्वतःचा स्वार्थ स्वतःची हेच चालू आहे तुमचं, मग हेच बोंब बोलतोय ना मी. आता जनतेला पण म्हणते दोन पैशाला कशाला आमिषाला बळी पडताय? देऊन देऊन आयुष्य आता 5 वर्ष तुम्ही पाहिजे ते सण बिन आनंद मिळून लुटत असताय आणि त्यावेळेस कशाला पाहिजे ते नाही ते. हां, त्याच्यापेक्षा हक्कानं कामं करून घ्या ना. का रे हे करत नाही, का होत नाही? आणि क्वालिटी नियोजन चांगलं झालं तेच बोलतोय ना मी. माझ्या म्हणण्यात येतो काय? हां, आणि उगाच नाही घ्यायचं आणि आपण आता यो ग्राउंड, आता गांधी मैदान, हां नियोजनबद्दल काय अवघड आहे हो करायचं? आता आपण केलं नाही आवड, आता तिथली पण खेळाडू झोपल्यात. मी म्हणते राजकारणाविषयी बाजूला ठेवा ना, खेळात ठेवा ना, पुढच्या पिढीचा लाईफचा विचार करा ना. हां, आणि मी केलं मी केलं आणि काय संबंध आहे? इतर गोष्टी तुम्ही एक असताना ह्या गोष्टीत का मला ती चीड येत होती. माझ्या म्हणण्यात येतो काय? आणि विकासाच्या गोष्टी तर विकास म्हणा, विकास बोला. आणि मी चुकत असलं तर चुकतो म्हणा ना, दम आहे आमच्यात, आमच्यात पण दम आहे ना. आणि सेवकचा अर्थ काय? हां, नुसतं रुबाब मारायसाठी नाही, स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, जनतेच्या विकासासाठी ही पदं दिलेली आहेत. हां, आता हे तुला सांगतो, या पण संस्था बिंस्था पूर्वी काढण्यात येतो काय होता रे? गोरगरिबाला न्याय मिळाला, रोजगार मिळावा. आता खाखाई चालू आहे, ह्यांच्या संस्था कशा फार्मात आहेत हे बोंबलायचं नाही. तुमचा विकास कसा झाला तसा मग आमचा पण शहराचा चांगला विकास करा ना. आमचं पैसे आहेत, तडतड लागतील, भोगणार नाही सा, हे बोलतोय आम्ही. हां, कष्टाचं ज्ञान करा ना, तुमचा विकास होतोय. घर बांधताना कसं नियोजनबद्ध बांधतायसा, मग काम करताना क्वालिटी नियोजन का करत नाहीसा? हां, मग ते रस्ते गटार ड्रेनेज पाईप आज बघ जा, मग तुला सांगतो चंबुगडीला शाहू महाराज त्यावेळा केलेली पाईप जरा पण हल्लेली नाही. आणि इथं काय चालली रे? मग हे बोलायचं नाही बे. आणि देणारा देव आहे, मी त्याला भेट नाही माझ्या नशिबात. आणि पद कशासाठी पाहिजे? हा, सभागृहात ही बाहेर बोलून एवढी ताकद लागत नाही तेवढी सभागृहात लागते. मग दाखवतो ह्यासनी काय असते ते. हा, एवढं तुम्हाला सगळं नियोजन असून पण तुमचं होत नाही, का होत नाही हे मला म्हणायचं आहे. हेच म्हणा, आपल्या माझं पुन्हाही आरोप नाही माझ्या सगळ्यांच्या, पण तुम्हाला देवाने चांगलं करा ना. बोलता एक, नावं घेताय का आणि करताय का? आता शिवाजी महाराजांचे विचार काय होते? शाहू महाराजांचे विचार, महापुरुषांचे, बाबासाहेब आंबेडकरांनी कुणासाठी आणि कशासाठी केले? काय नाही, नुसतं नाव घ्यायचं आणि तिसरंच करायचं. ही जी